श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. या मूलांकांच्या लोकांवर असते माता लक्ष्मीची विशेष कृपा. तर बघा, अंकशास्त्रानुसार काही मूलांक असे असतात ज्यांच्यावर धन आणि समृद्धीची देवी माता लक्ष्मीची विशेष कृपा दिसून येते. या लोकांना आयुष्यात धन, संपत्ती आणि वैभव भरभरून मिळते. तर जाणून घेऊया कुठल्या मूलांकांविषयी. तर ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अंकशास्त्रामध्ये अंकांना विशेष महत्त्व आहे. अंकशास्त्र मूलांकांवर आधारित आहे. मूलांक हे 0 ते 9 अंकांच्या दरम्यान असते. अंकशास्त्रानुसार प्रत्येक मूलांकांचे वेगवेगळे महत्त्व आहे. प्रत्येक मूलांकाचा संबंध ग्रह आणि देवतांशी जुळलेला आहे. त्याचप्रमाणे अंकशास्त्रानुसार काही मूलांक असे असतात ज्याच्यावर धन आणि माता समृद्धीची देवी माता लक्ष्मी हिची विशेष कृपा दिसून येते. या लोकांना आयुष्यात धन, संपत्ती आणि वैभव भरभरून मिळते. यांच्या आयुष्यात पैशाची कमतरता कधीही भासत नाही. जाणून घेऊया कोणत्या मूलांकांच्या लोकांवर असते नेहमी लक्ष्मीची कृपा. तर मूलांक 1 हा मूलांकाचा स्वामी ग्रह सूर्य असतो. सूर्यग्रह आत्मविश्वास, नेतृत्व आणि यशाचे प्रतीक आहे. मूलांक 1 असणाऱ्या लोक ही आत्मविश्वासू, कष्टाळू आणि महत्वाकांक्षी असतात. त्याचबरोबर या लोकांमध्ये नेतृत्व गुण असतो. हे लोक खूप चांगल्या प्रकारे नेतृत्व सांभाळू शकतात. माता लक्ष्मी यांची मेहनत पाहून त्यांच्यावर कृपा करते. या लोकांना जीवनात धन, संपत्ती, यश आणि मानसन्मान देखील मिळतो. यानंतर मूलांक आहे 6. या मूलांकाचा स्वामी हा ग्रह शुक्र आहे. शुक्र ग्रह हा प्रेम, सौंदर्य आणि भौतिक सुखांचा कारक आहे. 6 मूलांक असलेले लोक हे कलाप्रेमी, त्याचबरोबर सौंदर्यप्रेमी आणि क्रिएटिव्हिटी असतात. या लोकांना दुसऱ्यांना मदत करायला खूप आवडते. देवी लक्ष्मी या लोकांमध्ये असलेल्या दयाळूपणा आणि इतरांना मदत करणाऱ्या गुणांमुळे प्रभावित होऊन त्यांच्या जीवनात धन, संपत्ती आणि सुख समृद्धी ही प्राप्त करून देत असते. त्याचप्रमाणे यानंतरचा मूलांक आहे 8.
या मूलांकाचा स्वामी ग्रह हा शनी असतो. शनी ग्रह कर्म, अनुशासन आणि न्यायाचं प्रतीक मानलं जातं. मूलांक 8 असलेले लोक मेहनती, दृढ निश्चयी आणि जबाबदारी पाळणारे असतात आणि याच्याबरोबरमध्येच दूरदृष्टी देखील अधिक असते. देवी लक्ष्मी यांच्या चांगल्या कर्मामुळे आणि दृढ निश्चयी स्वभावामुळं कृपा दाखवते आणि लक्ष्मीची त्यांना विशेष आशीर्वाद देखील प्राप्त होत असतो. लक्ष्मीच्या यांना जीवनात धन, समृद्धी, संपत्ती आणि मान सन्मान देखील मिळत असतो. यानंतरचा मूलांक आहे 9. मूलांक 9चा मंगळ हा स्वामी ग्रह असतो. मंगळ ग्रह धाडसी, पराक्रमी आणि ऊर्जेचे कारक असतात. मंगळ ग्रहाचे लोक हे धाडसी, ऊर्जावान आणि महत्त्वाकांक्षी असतात. या लोकांमध्ये नेतृत्व गुण दिसून येतो. लक्ष्मी यांच्या धाडसी स्वभावामुळे त्यांच्यावर अधिक प्रभावित होते आणि जीवनात धन, संपत्ती आणि यश देखील प्राप्त करून देत असते. तर या माता लक्ष्मीची यांच्यावर विशेष कृपा असते. यांच्याकडं धन, समृद्धी, संपत्ती याची विशेष अशी प्राप्त झालेलं असतं. त्यांना कशाचीही कमतरता नसते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.